सी एस टी रेल्वे स्टेशनवर जंगी स्वागत, ढोल ताशाने केले स्वागत. आमदार बाबासाहेब पाटील यांच्यावर पक्षश्रेष्ठीने विश्वास दाखवून पाटील यांना मंत्रिमंडळात पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय नामदार अजितदादा पवार साहेब, प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे, युवक प्रदेशाध्यक्ष सुरेश चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली लातूर जिल्ह्यातून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे एकमेव आमदार बाबासाहेब पाटील हे चौथ्यांदा आमदार म्हणून निवडून आले. त्यामुळे त्यांना सहकार मंत्री म्हणून महाराष्ट्र शासनात वर्णी लागली आहे. त्यामुळे पाटील म्हणाले की मी माझे मंत्रिपद जनतेसाठी बहाल करतो व पाच वर्ष स्वतःला जनतेचा सेवक म्हणून कार्य करतो आहे, असे अहमदपूर येथील सत्कार समारंभ प्रसंगी पाटील हे बोलत होते. ज्यावेळेस मंत्री म्हणून शपथ घेतल्यावर बाबासाहेब पाटील सी एस टी म्हणजे रेल छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस येथे आगमन होताच मुंबई येथील मंत्रालयातील चाहत्यांनी ढोल ताशाच्या गजरात अगदी जंगी स्वागत करून त्यांचा सत्कार केला. यावेळी आपण पाहत आहात C S T railway station केलेले स्वागत.